2 वाजेपर्यंत पापड वगैरे केले आणि लगेचच निघाली आहे आणि बहिणीकडे मला जायचं आहे आज आणि अजून एक छान मस्त कार्यक्रम होणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा खूप छान गाणी पण होणार आहेत.
चला कानबाई माताच्या दर्शनाला आणि हळदीचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला पण जायचं आहे. तर दोघी मस्त ॲडजस्ट करायचे आहेत आणि कुठे कुठे जाते ते पूर्ण शेअर करते तुम्हाला. चला तर मग सोबत असा व्हिडिओमध्ये Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत दोघंजण कानबाई मातेच्या दर्शनाला आणि तसंच हळदीच्या कार्यक्रमाला. आणि हळदीचा कार्यक्रम कुठे आहे ते सोबत असा खूप छान मस्त व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यस,
खूप छान असा आपला हा व्हिडिओ होणार आहे आणि खानदेशी हळदीचा कार्यक्रम आहे. खूप ठिकाणी म्हणजे आम्ही गेलेलो आहोत, खूप साऱ्या जणी भेटलेलो आहोत, सर्व मी आपल्याला शेअर करते.
काही कार्यक्रम कसे असतात अटेंड करावेच लागतात. तर आता माझ्या बहिणीच्या पुतण्याच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे नातवाचं लग्न आहे तिच्या. तर तिथे चाललेली मी. माझ्या सख्या बहिणी, सख्खी बहीण आणि चुलत बहीण जावा जावा, तर त्या तिच्या जावेच्या मुलाचं लग्न, म्हणजे जावेच्या नातवाचं लग्न. आणि दोघी माझ्या बहिणी आता हयात नाही आहेत, पण नातवाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला मस्त जायचं आहे.
माझी मोठी बहीण जी आहे ना, तिची मुलगी मी, आम्ही अशा बरोबरीच्याच आहेत. आता त्या सगळ्या पण मला भेटणार आहे, खूप छान मजा येणार आहे, धमाल होणार आहे. बहीण नाही आहे पण बहिणीच्या मुली आहेत त्याच्या रूपाने. तर कसं आहे, अधूनमधून आमची भेटगाठ होत असते. ॲक्च्युली आम्ही सगळ्या नाशिकला राहतो, पण आता मी कधी पुणा, कधी नाशिक, कधी चिखलोळ करते, त्यामुळे आता जास्त भेटी नाही होत आमच्या. तुम्हाला माहिती इथे मी नेहमी येते, कारण ना हे आहे माझ्या बहिणीचं घर. ही माझी बहिणी म्हणजे मोठी बहीण हयात नाही, तिच्या पाठची ही 2 नंबरची बहीण, सगळ्यात लहान भावंडांमध्ये.
फ्रीजचं नाही ना?
किती सगळेजण भेटले इथे.
आता एवढे कोण कोण भेटलं? सगळ्यांची भेट झाली. दाजी पण भेटले, हे सगळे नातू आहेत माझे.
फोटो काढू राहिली ना, चांगलं फ्रेश होऊ दे मग काढला. चहा बनवू राहिली, दूध टाकू राहिली.
ही आहे मोठी मुलगी बहिणीची आणि ही आहे 2 नंबरची मुलगी. आणि ती दुधाची पिशवी करते ना, ती 3 नंबर, 4 नंबरची, सॉरी 3 नंबरची ना, ती आलेली नाही आहे. आणि ही आहे ना आता मी ज्या बहिणीच्याकडे आली ना तिची मुलगी. हे जावई आमचे, हे नातू, सगळे पाहुणे रावळे आलेले आहेत, सगळे गप्पा मारतायत हॉलमध्ये. ही माझी बहीण तुम्ही ओळखतातच. आणि सगळ्या मस्त अशा सेल्फी विल्फी काढून एकदम एन्जॉय करत होतो. <laughs> एकदम एकमेकांचे मस्त अशी मजा घेतो आम्ही.
बबलूच्या लग्नाला 8 दिवस
येऊ ना मग, येऊ ना, येऊ ना.
कोणाच्या लग्नाला यायचं?
सांगितलेलं आहे मी तुम्ही.
तिच्या मुलाच्या लग्नासाठी बोलवते बर का, सगळ्यांनी यायचं म्हणे. कसं यायचं?
हो, येणार येणार.
8 दिवस आधी.
स्पेशल घर घेऊन मी लागायचं का स्पष्ट घर आहे.
अरे बापरे, तू असा डान्स करणार आहे?
सगळ्यांनी छान तयाऱ्या वगैरे केल्या, कारण हळदीला जायचं आहे अकलाडला. आणि आता आलेलो आहोत आम्ही नेरला. तर नेरला पहिले ना कानबाई मातेचं दर्शन घेऊन मग अकलाडला जाईल म्हटलं. कसं रस्त्यातच आहे ना, तर देवीचं दर्शन घेतल्याशिवाय मी म्हणजे तिकडे आली म्हणजे पहिले मी जातेच. आणि आमची मस्जिदीची देवी पण आहे, तिकडे पण जाणं होतं, पण आज तर नाही जमणार कारण हळदीचा कार्यक्रम संध्याकाळी होतो ना. तर म्हटलं कानबाई मातेचं आधी दर्शन घेऊन घेऊ. हो, चला चाल बबिता, ये बेटा. हा ना, चला दाजी येतो आम्ही, निघतो. चल बाई, चलो ताई,
या या.
हळूहळू या. चला
चल ये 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 ये. चला गो, चला अनिता.
हाय मावशी.
चला चला बसा. चाल बेटा, चला.
कानबाई माता की जय.
कुठे गेली कानबाई माय की जय. चला.
आम्ही पोचल्यावर ना 10-15 मिनिटांनी हळद लागायला सुरुवात झालेली होती आणि नवरदेवाला पहिले हळद लागली. आणि आपली कशी खानदेशी पद्धतच आहे, पहिले नवरदेवाला हळद लागते आणि नंतर नवरीला. आता आजकाल कसं एकत्रच हळद लावली जाते ना. तर आता इथे बाया बसलेल्या आहेत दाविंडा पाडायला.
हा.
इकडून जमेल ना.
मोती पैरत उना, मोती पैरत उना. या काय पाची सवासनी, या काय पाची सवासनी.
गाणं
नाही मी लिहिल्या बहिणी का हा.
वय घ्या. ए जोर माले आहो बहिणी सर.
स्टीलच्या वाटीत खडी साखरेचे खडे, अर्जुन महादेवचे नाव घेते.
अरे असे कार्यक्रम झाले ना तर नाव घेताना मुली बघा कशा लाल असतात ना, छान वाटतं बघायला. पोळतं धरलेलं होतं ना 5 सवाष्णींनी, आता त्याला पूर्ण हळदीचं करतील आणि नवरदेवाच्या गळ्यात घालतील. हळद लागल्यानंतर हा कार्यक्रम होतो. दोघं जे उभे आहेत ना हे नवरदेवाचे आईवडील आहेत बरं का. यांचा मुलगा आहे. खूप छान मस्त मंडप, लग्न वगैरे समारंभ पण खूप छान होतोय. नवरदेवाची हळद लावून झालेली आहे आणि आता नवरी मुलगी आलेली आहे. खूप सुंदर आहे, खूप छान आहे, खूप नाजूक आहे.
पण त्याच्या गाडीवर आलो ना मग.
ही माझ्या बहिणीची सून, ही सगळ्यात मोठी सून म्हणजे आमच्याकडे. आता लग्नात आल्यावर कसं असतं ना, बायकांच्या गप्पा बघा कशा मस्त रंगलेल्या आहेत सगळ्या. आणि आता ह्याच गाणं म्हणणार आहेत ना पुढे, ऐका तुम्ही आता. यांच्याकडे अशी पद्धत आहे की 5 सवाष्णांनी हळद लावली की एक जोडपं असतं, खंत्या म्हणता, खंता खंतीन त्याने आणि 5 सवाष्णींनी, आणि नंतर ना मग सगळ्यांनी फक्त ओवाळण्या टाकायच्या. प्रत्येकाच्या गावाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. सगळ्या भावकीचे सगळे देव आणलेले आहेत, घरातले जे कुळदेवतेचे देव असतात ते, आणि ते ना त्यांनी थाट भरलेला आहे कानबाई मातेचा. यांच्याकडे पाहुणी नेते कानबाई माता, आणि थाट त्यांच्याकडे ना मोगऱ्याचा आहे, म्हणजे भाताचा आहे. तर छान झालं, म्हणजे तिकडे पण दर्शन, यांच्या थाट भरायच्या कार्यक्रमाचं पण दर्शन झालं. आणि आता इथूनच आम्ही घरी जाणार आहे. आता काही ताईकडे मी जाणार नाही, बहिणीकडे, कारण मग अर्धा रस्ता परत तिकडे तिकडे जाण्यात जाईल. आणि काही आता माझा सार सामान चालू आहे ना, तुम्ही व्हिडिओ सगळे बघताच आहेत पापडांचे त्याचे. आता मला ना चकल्या वगैरे वेफर्स वगैरे पण करायचे, उडदाचे पापड करायचे, सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय.